नमस्कार मित्रांनो, मी Megha parsewar आज तुमच्यासाठी Only Education या यूट्यूब चॅनलवर सुंदर बोधकथा घेऊन आली आहे. एक कावळा होता. त्याला स्वतःचे रूप आवडत नव्हते, त्यामुळे तो नेहमी उदास राहायचा. तो कोणासोबतही बोलत नसे. घरट्यात आला असला तरी कावळीबरोबर बोलत नसे. कावळीला वाटत असे, ह्या माझ्या कावळ्याला झाले आहे तरी काय, हा का बोलत नाही. त्याच्या मनात अशांतता असल्यामुळे तो एके दिवशी हा कावळा जंगलात गेला. तिथे एका झाडाच्या फांदीवर आराम करण्यास बसला. त्या झाडाखाली एक मोर आपला पिसारा फुलवून नाचत होता. त्याला ते पाहून मनात परत विचार आला, हा किती सुंदर दिसतो, मी जर याच्यासारखे असतो तर किती बरं झालं असतं. मोराची काही पिसे झाडाखाली पडलेली होती. कावळ्याच्या मनात विचार आला, ही पिसे लावून मी मोर झालो तर किती छान होईल. कावळा लगेच झाडाखाली उतरला. त्याने ती पिसे घेतली आणि स्वतःच्या शेपटीत खोचली. मग तो मोरासारखा ऐटीत चालू लागला. त्याला वाटले, वा, आता मी मोर झालो. मला आता कावळा कुणीही म्हणणार नाही. मी आता खूप सुंदर दिसत आहे असे मला वाटत आहे, असे तो स्वतःच्या मनाला म्हणू लागला. थोड्या अंतरावर काही मोर दाणे टिपत होते. कावळा तेथे पोहोचला. त्याला पाहून एका मोराने विचारले, अरे तू कोण आहेस, कोठून आला आहेस? कावळ्याने उत्तर दिले, अरे मला तू ओळखत नाहीस? आपले घर तर एकाच गावातील आहे. आपण दोघे चुलत भाऊ आहोत. कावळ्याची ही गोष्ट मोरांच्या सर्व जातीमध्ये पसरली. आपल्या ह्या अजब चुलत भावाला पाहण्यासाठी सर्व मोर आले. कावळ्याला अशा अवतारात पाहून सर्वजण विचारात पडले, अरे असा कुठे मोर असतो का? ह्याच्यामुळे तर आपलीच सगळीकडे बदनामी होईल. खाली पडलेली मोर पिसे शेपटीत खोचली म्हणजे मोर होता येते काय? सर्व मोर आणि लांडोर कावळ्याच्या भोवती जमा झाले आणि त्या कावळ्यावर हसू लागले. कावळ्याने शेपटीत खोचलेली मोरपिसे त्या सर्वांनी खेचून काढली आणि त्याला हाकलून दिले. कावळा निराश झाला, आपल्या घरट्यात परतला. पण तिथे कावळीने सुद्धा त्याला घरट्यात पाय ठेवू दिला नाही. अशा रीतीने कावळा काही मोर होऊ शकला नाही. इतकेच नव्हे तर तो कावळीच्या मनातूनही उतरला.
तात्पर्य, दुसऱ्याची बरोबरी केल्याने आपलेच नुकसान होते.